भगवान श्रीकृष्णाने काही लोकांची इथं उदाहरणं दिलेले आहेत. जसं एखाद्या गुरुचं उदाहरण दिलेलं आहे, एका शिष्याचं उदाहरण दिलेलं आहे, तिसरं एका संन्यासाचं उदाहरण दिलेलं आहे आणि चौथं एका ब्राह्मणाचं उदाहरण दिलेलं आहे. असे हे चार उदाहरणं आपण या ठिकाणी बघूया. भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अर्थाचे 15 अनर्थ म्हणजेच पैशाचे, धनाचे 15 अनर्थ सांगितले. त्यातला हा चौथा अनर्थ म्हणजे दांभिकपणा, ढोंगीपणा. या संदर्भातली जी ओवी आपण या ठिकाणी घेत आहोत ती ओवी आहे अध्याय नंबर 23, ओवी नंबर 246. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, घ्यावया परद्रव्य परान्न,
घ्यावया परद्रव्य परान,
का देह प्रतिष्ठे लागी जाण,
का देह प्रतिष्ठे लागी जाण,
मिथ्या दाखवी सात्विकपण,
मिथ्या दाखवी सात्विकपण,
हे दंभ लक्षण पै चौथे.
हे दंभ लक्षण पै चौथे.
याचा अर्थ पहिले लक्षात घ्या. परद्रव्य म्हणजे दुसऱ्याचं धन, परान्न म्हणजे दुसऱ्याचं अन्न, तसेच देह प्रतिष्ठे लागी म्हणजे आपल्या स्वतःच्या प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, या शरीराची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, या तीन गोष्टींसाठी जर आपण वरवर सात्विकपणा दाखवला, मिथ्या दाखवी सात्विकपण म्हणलेलं आहे, मिथ्या दाखवी सात्विकपण, वरवर सात्विकपणा दाखवतात आणि हा असतो ढोंगीपणा. तर हे पैशासाठी हे सर्व केलं जातं. दुसऱ्याचं धन, दुसऱ्याचे अन्न आणि आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी ढोंगीपणा करून सात्विकपणाचा आव आणून हे मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. आता ह्याच्यामध्ये कोण कोण असं करतात यासाठी भगवान श्रीकृष्णाने काही लोकांची इथं उदाहरणं दिलेले आहेत. पहिलं उदाहरण आहे गुरूंचं. देव म्हणतात की टिळे, माळा आणि मुद्रा धारण करून, म्हणजे सात्विकपणा आणण्यासाठी, स्वतः एक मोठे संत आहे हे दाखवण्यासाठी बरेचसे गुरु हे मोठा टिळा लावणं, अनेक प्रकारच्या माळा घालणं, रुद्राक्षाच्या माळा घालणं, त्यानंतर अनेक प्रकारचं वेश धारण करून ते दुसऱ्यांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतात, वरवरून मोठा सात्विकपणाचा आव आणतात. तर हे झालं एक लक्षण त्या ढोंगी गुरूंचं. दुसरं, देव म्हणतात की काही गुरूंना हे श्रीमंत शिष्यच आवडतात आणि गरीब शिष्यांचा ते धिक्कार करतात. तर असे श्रीमंत शिष्यांची आवड असलेले गुरुसुद्धा ढोंगीच. हे सर्व काही पैशासाठी केलं जातं, म्हणून या पैशाजवळ असा ढोंगीपणा हा असतो असं या ठिकाणी देवाने दाखवलेलं आहे. दुसरं उदाहरण दिलेलं आहे शिष्याचं.
शिष्य पण असे काही असू शकतात जे या धनापायी म्हणजे गुरुजवळील धन प्राप्त करण्यासाठी, गुरुजवळ असलेली संपत्ती प्राप्त करण्यासाठी शिष्यही लबाडी करून दीक्षा प्राप्त करतात आणि ढोंगीपणा करून अनेक प्रकारचे खोटं नाटक करून शिष्यही गुरूंना फसवण्याचा प्रयत्न करत असतात. तर असा शिष्यसुद्धा ढोंगी असतो. म्हणून हे सर्व धनासाठी होतंय, दांभिकपणा त्या ठिकाणी या धनापाशी आहे, हे परत एकदा या ठिकाणी देव सांगत आहे. तिसरं उदाहरण दिलेलं आहे ब्राह्मणाचं. ब्राह्मणसुद्धा आजकाल स्वतः खूप विद्वान आहेत याचा आव आणतात, ढोंगीपणा तोही त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. काही काही ब्राह्मण तर गायत्री मंत्राचा सुद्धा विक्री करतात, म्हणजे असं काही पैशांसाठी अनेक प्रकारचे खोटं नाटक करून लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतात. तर असे ब्राह्मणसुद्धा ढोंगी असतात, हे सुद्धा धनामुळे होतं. म्हणून धनापाशी हा चौथा अनर्थ, हा ढोंगीपणा, दांभिकपणा ब्राह्मणांमध्ये पण पाहायला मिळतो. त्याच्यानंतर संन्यासी हा चौथा उदाहरण देवांनी दिलेलं आहे. संन्यासीसुद्धा स्वतःचा मुख्य हेतूच विसरून जातात आणि मान सन्मानामध्ये आणि गोड पक्वान्नांसाठी ते ढोंगीपणा करतात. अनेक प्रकारचं शरीराची पवित्रताचा आव आणतात, पण त्यांचं मन काही पवित्र होत नाही. असे संन्यासीसुद्धा ढोंगीपणाचा आव आणतात, कारण त्यांना पाहिजे असतं धन, पैसा. अशा प्रकारे प्रत्येक पैशाच्या ठिकाणी हा ढोंगीपणा पण आपल्याला आढळून येतो आणि अनेक प्रकारचे लोक हे ढोंगीपणा करून पैसा मिळवण्याचा प्रयत्न करत असतात, धनार्जन करण्याचा प्रयत्न करत असतात. याचे सुंदर असे चार उदाहरणं या ठिकाणी देवाने दिलेले आहेत. म्हणून अर्थाचा हा चौथा अनर्थ म्हणजे दांभिकपणा.